गोपीनाथराव मुंडे हे नाव जरी कानी पडलं तर सर्वसामान्यांचं मन हळवं झाल्याशिवाय राहत नाही. 3 जून 2024ला मुंडे साहेबांना जाऊन दशक लोटलं, पण साहेबांचं नाव जरी ऐकलं तरी आठवतो तो करारी आवाज आणि लोकांवर प्रभाव टाकणारं भाषण करणारं जबरदस्त असं व्यक्तिमत्व. gopinath munde हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नाव. ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. शेटजी भटजींचा पक्ष अशी भाजपची असलेली प्रतिमा खऱ्या अर्थानं मुंडे साहेबांनी पुसली आहे. गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा पाया भक्कम केलाय. राज्यातल्या वंचित आणि रंजल्या गांजल्या समाजासाठी ज्या काही लोकांनी आपलं आयुष्य वेचलंय त्यामध्ये gopinath munde हे एक नाव. maharashtra राज्यात भाजपची वेल त्यांनीच पसरवली. खरं तर आज त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यामागचं कारण म्हणजे आजकाल जे काही कुरघोडीचं, खालच्या पातळीवरती जाऊन टीका करण्याचं, वैयक्तिक टिंगलटवाळी करण्याचं जे थर्ड क्लास राजकारण चालतंय आणि अशा काळामध्ये विरोधक कसा असावा तर गोपीनाथरावांसारखा असावा असं सत्ताधारी मंडळीही ज्यावेळी म्हणायची त्यावेळेस लक्षात येतं की राजकारणी होणं हे सोपं आहे, पण gopinath munde होणं मात्र अशक्य आहे. gopinath munde म्हणजे एक खुली किताब. त्यांच्याबद्दल कोणाला माहीत नाही असा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. पण एका चांगल्या माणसाला ट्रिब्यूट म्हणून आज Satte pe Satta ह्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या जीवन कार्याचा आढावा घेऊन आम्ही त्यांना आदरांजली वाहतोय. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. गोपीनाथराव मुंडेंचा जन्म 12 डिसेंबर 1949 रोजी नाथरा ह्या परळी वैजनाथमध्ये झाला. मुंडे कुटुंब पंढरपूरच्या वारीमध्ये अनेक वर्ष सहभागी होते. वारकरी असलेल्या पालकांच्या प्रभावाने gopinath munde यांनी वयाच्या 14व्या वर्षी पंढरपूरची वारी चालत जाऊन केली होती. त्यानंतर 7 वर्ष त्यांनी वारी केली. मराठवाड्यामध्ये त्यावेळी प्रख्यात असणाऱ्या श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत श्री संत भगवान बाबा गडकर महाराज हे त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी मुंडे कुटुंब गोपीनाथला सुद्धा त्यांच्यासोबत घेऊन जायचे. त्यांच्या मनावर ह्याचा आध्यात्मिक परिणाम खूप झाला. त्यांच्या घरामध्ये बेताची परिस्थिती होती. मुंडे साहेब तरुण वयातच असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. gopinath munde यांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तर BCom पर्यंतचं महाविद्यालयीन शिक्षण अंबेजोगाईमधल्या स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयात झालं. मुंडे साहेब पदवीचं शिक्षण घेत असताना समाजवादी विचारांचे BK Sabnis हे स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य त्या ठिकाणी होते. त्यांचे विद्यार्थी असलेल्या gopinath munde यांच्यावर संघाच्या विचारांचा प्रभाव होता. संघाच्या विचारांचा प्रभाव असून सुद्धा मुंडे यांनी इतर मतांचा कधीही तिरस्कार केला नाही. कॉलेजमध्येच निवडणुका लढवत असताना मुंडे साहेबांची प्रमोद महाजन ह्यांच्याशी ओळख झाली आणि पुढे जाऊन ह्या जोडगोळीनं संपूर्ण महाराष्ट्रात झंझावात निर्माण केल्याचंही आपण पाहतो. मुंडे साहेबांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. इंदिरा गांधींनी भारतात लावलेल्या आणीबाणी विरोधात त्यांनी आंदोलन सुद्धा केली. त्यावेळी अटक करून त्यांना नाशिकच्या तुरुंगात टाकण्यात आलेलं होतं. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी झपाटून कामाला सुरुवात केली.
त्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रातलं गाव न गाव पिंजून काढलं आणि त्याचा फायदा गोपीनाथराव मुंडेंना झालाच आणि त्यांचा जनसंपर्कही वाढला. मुंडे सुरुवातीला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतनं पहिल्याच प्रयत्नात 1978मध्ये बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये रेणापूर मतदारसंघातनं राज्यभरात सगळ्यात जास्त मताधिक्य घेऊन निवडून आले. मतदारसंघात खांद्यावर शबनम पिशवी घेऊन मोटरसायकलवरनं मुंडेंनी भाजपसाठी प्रचार केला. त्यांच्या ह्या डॅशिंग अंदाजाचे किस्से आजही बीडच्या गावागावात सांगितले जातात. त्यांनी 1980 ते 1985 आणि 1990 ते 2009 या काळात 5 वेळा विधानसभेचे आमदार म्हणून काम केलं. तसंच 1992 ते 1995 या काळात त्यांनी maharashtra विधानसभेचे विरोधी पक्षनेता म्हणून सुद्धा काम केले. 1985 मधील विधानसभेतील हार वगळता मुंडे यांच्यावर निवडणुकीच्या आखाड्यात कधीच पराभव मिळाला नाही. या अपयशानंतर त्यांनी आपलं वक्तृत्व, नेतृत्व अधिक विकसित केलं आणि सातत्यानं काम केलं. सत्ता नसताना सुद्धा अनेक प्रश्न त्यांनी तडीस नेलेत. त्यांनी आपला मतदार वर्ग, पक्ष आणि समाजाच्या सीमांच्या पलीकडे तयार केला आणि म्हणूनच पक्षामध्ये ज्येष्ठ आणि अनुभवी नेत्यांची संख्या मोठी असून सुद्धा दोन पिढ्यांना मागे सारत मुंडेंची 1986 साली प्रदेशाध्यक्ष पदावर नियुक्ती झाली आणि तिथूनच भाजपच्या वाटचालीला एक वेगळं वळण मिळालं. 1987मध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर महाराष्ट्रात कर्जमुक्ती मोर्चा काढला आणि शासनाला कर्जमुक्ती करण्यास भाग पाडलं. हा भाजपच्या इतिहासातील सगळ्यात मोठा मोर्चा मानला जातो. समाजातील अनेक आंदोलनं गोपीनाथजींनी हातात घेतली आणि त्यातनंच पक्षाचा विस्तार सातत्यानं होत गेलाय. या काळात महाराष्ट्रात आणि देशात काँग्रेसचा दबदबा होता. काँग्रेसचा पराभव करायचा असेल तर राज्यात समान विचारसरणीच्या पक्षांना एकत्र यावं लागेल हे मुंडे साहेबांनी ओळखलेलं होतं आणि त्यामुळेच त्यांनी आणि प्रमोद महाजनांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना युतीसाठी तयार केलं आणि त्यानंतरच शिवसेना आणि भाजपची युती झाली. गोपीनाथरावांनी एकट्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधात जोरदार आघाडी उघडली होती आणि पवारांना त्यांनी जेरीस आणलं. राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा मुद्दा घेऊन संपूर्ण राज्यभर दौरा करत शरद पवार यांच्या विरोधात त्यांनी रान उठवलं. शरद पवारांना घाम फोडणारा नेता अशी सुद्धा त्यांची ख्याती निर्माण झालेली होती. त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौरे केले आणि शेतकरी, शेतमजूर यांना पक्षांच्या जवळ आणलं. अवघ्या 40शीत प्रभावशाली ग्रामीण नेता हा ठसा त्यांनी उमटवला. 1990च्या दशकात मुंडेंनी दाखवलेला झुंजारपणा हा शिवसेना भाजपच्या पथ्यावर पडला आणि त्याचा परिणाम म्हणजे 1995 साली काँग्रेसचा पराभव झाला. काँग्रेसचा पराभव करून 1995 साली राज्यात युतीचं सरकार सत्तेत आलं आणि सरकारचे gopinath munde आणि प्रमोद महाजन हे दोन नेते शिल्पकार ठरले. युतीच्या सरकारमध्ये गोपीनाथराव उपमुख्यमंत्री म्हणून अत्यंत यशस्वी झाले. राज्यातील लोकांच्या हिताचे प्रश्न मांडणारा तडफदार आमदार म्हणून त्यांचा लौकिक आहे. त्यांनी गुन्हेगारीकरणावर अंकुश लावला, वीज निर्मिती वाढवण्यावरती सुद्धा भर दिला. सर्व खात्यांना मार्गदर्शन करून रचनात्मक बदल घडवून आणण्याची क्षमता त्यांनी दाखवली आहे.
प्रशासन पद्धतीवर त्यांनी एक वेगळीच छाप पाडली आहे. तसंच सरकारसमोरील समस्यांचं समाधान करण्यात त्यांनी प्रावीण्य मिळवले. मुंडे यांनी प्रशासनावर चांगली पकड बसवली. उत्कृष्ट प्रशासक होण्यासाठी समस्यांचा अभ्यास, स्वतःचं मत, प्रशासकीय यंत्रणेवरील पकड, योजनेच्या अंमलबजावणीतील उणीवा दूर करणं, लाभार्थींशी संपर्क साधणे, योजनेच्या अंमलबजावणीसाठी साधनांची जुळवाजुळव करून ती योजना यशस्वीरित्या राबवणे ह्याबाबत ते यशस्वी झाले होते. gopinath munde यांनी तब्बल 35 वर्ष बीड जिल्ह्याचं एक हाती नेतृत्व केलं. महाराष्ट्रातील त्यांच्या राजकारणाचा प्रभाव हा मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात होता. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला तेवढ्याच ताकदीनं विरोध करून त्यांनी भाजपच्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर केलं. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंचे राजकारण चांगलंच झळाळून निघालं. शरद पवारांशी वैर, पण त्याचवेळी विलासराव देशमुखांशी मैत्री हेही अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिले. 1995 ते 1999 हा उपमुख्यमंत्री पदाचा काळ सोडला तर मुंडे साहेबांना सत्तेच्या बाहेर राहूनच संघर्ष करावा लागलाय. त्यामुळे ह्या संघर्षाच्या स्थितीमध्ये सुद्धा ते एक ताकदवान नेता म्हणून कायमच उभे राहिलेले होते. संघर्ष योद्धा हीच त्यांची छवी बनलेली होती. सन 2009 साली त्यांनी बीड लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवली आणि प्रचंड मतांनी विजयही मिळवला. लोकसभेत त्यांची भाजपच्या उपनेतेपदी निवड झाली. 2014 साली केंद्रात मोदींचं सरकार आलं. त्यावेळी gopinath munde हे दुसऱ्यांदा खासदारपदी निवडून आले होते. 26 मे रोजी त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आणि देशाच्या ग्राम्यविकास खात्याची सूत्र हाती घेतली. मुंडे यांची केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह गगनात मावेनासा झाला होता. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. तो उत्साह फार काळ टिकला नाही. केवळ एका आठवड्यानंतरच 3 जून 2014 रोजी delhi विमानतळाकडे जाताना मुंडे साहेबांचा अपघात झाला आणि त्यातच त्यांचं दुर्दैवी निधन झालं. जनमानसाच्या ह्या लोकनेत्यानं अचानक आपल्यातनं एक्झिट घेतलेली ही सर्वसामान्यांना न पटणारी होती. भाजपला पळी पंचपात्रापासनं ते शेतकऱ्यांच्या रुमण्यापर्यंत नेणारा नेता म्हणजे मुंडे साहेब. शेतकऱ्यांचा, ऊसतोड कामगारांचा आवाज म्हणजे मुंडे साहेब. राजकारणातील अभ्यासू, सुसंस्कृत आणि सुशिक्षित नेतृत्व म्हणजेही मुंडे साहेब. राजकीय पटलावर जोरदार विरोध करणारे पण वैयक्तिक पातळीवर सर्वांना हवे हवेसे वाटणारे मित्र म्हणजे मुंडे साहेब. अशा ह्या लोकनेत्याला, संघर्ष योद्ध्याला, दोस्तीच्या दुनियेतील दिलदार माणसाला विनम्र अभिवादन.